तुलभा गायकवाड धन्यवाद अध्यक्ष महोदय नगर विकास बाग क्रमांक एकशे चौदा पान नंबर त्र्याहत्तर अध्यक्ष महोदय महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सुख विकासासाठी आणि वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी नगर परिषदांना विशेष अनुदान देण्याकरिता रुपये एक हजार कोटी इतक्या निधीची तरतूद करण्याचे ठरवण्यात आले आहे परंतु अध्यक्ष महोदय कल्याण डोंबिवली परिसरात मुसळधार पावसामुळे नागरिकांचे जीवन विस्कळीत झाले होते थेट नागरिकांच्या घरात दुसरीकडे गटारांमधून पाणी थेट नागरिकांच्या घरात जात असल्याने नागरिकांचे जगणं कठीण झाले होते तसेच माझ्या विठ्ठलवाडी इथे जो वाल्धुनी नदी होती त्या वालधुनी नदीचं एक नाळ्यामध्ये रूपांतर झालं आणि त्या नाल्याचं जो पाणी आहे तो नागरिकांच्या घरानं जातो तर तिथे एक मागणी होती की त्या ब्रिजचं काम करण्यात यावं हो। तर वारंवार आम्ही पत्रव्यवहार करूनही वर्कआउटर आले वर्कआउटर आले असे सांगून त्या ब्रिजचं काम होत नाही तो ब्रीजचं काम करून लवकरात लवकर लोकांना त्या नागरिकांना तिथं दिलासा द्यावा ही विनंती करते तसेच अध्यक्ष मोदय हो जवळपास पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी सत् सद, सदोतीस लाख एकोणऐंशी हजाराचे पुरवणी मागणीवरील पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग बाग क्रमांक चारशे चौतीस पान क्रमांक दोन, दोन अंतर्गत स्मार्ट कचरा व्यवस्थापन आणि देखरेखेचे प्रणालीसाठी रुपये तरतूद करण्याचे ठरवण्यात आले आहे त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करीत आहे परंतु राज्यात स्वच्छता भारत म्हणजे मिशन अंतर्गत कार्यरत सुमारे पंधराशे कंत्राटी कर्मचाऱ्यांना मागील तीन महिन्यापासून कोणतेही मानधन मिळाले नसल्याने त्यांची उपासमार होत आहे म्हणून याबाबत तातडीने दखल घेऊन त्यांची थांबण्याची विनंती मी सरकारला करीत आहे तसेच अध्यक्ष मोदय हो अंबरनाथ तालुक्यातील नेवाली नाका परिसरात मोठ्या प्रमाणावर कचरा टाकण्यात येतो त्यामुळे या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड तयार झालेले असल्याने परिसरात दुर्गंधी व पाणीचे साम्रज निर्माण झाले आहे परिसरात शाळा असल्यामुळे याचा नाहक त्रास विद्यार्थ्यांना व त्या रस्त्यावरील प्रवास करणाऱ्या वाहन चालक व नागरिकांना सहन करावा लागत आहे व नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे जिल्हा अधिकारी यांच्या कार्यालयासह मार्फत कचरा उचलण्याचे टेंडर संपलेले आहे व नवीन टेंडर काढण्यासाठी मी अनेक वेळा पाठपुरावा करून अद्यापर्यंत नवीन टेंडर काढलेले नाही माझ्या आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की तातडीने हे टेंडर काढण्याची सूचना देण्यात यावी अध्यक्ष मोदय गृहनिर्माण विभाग कल्याण डोंबिवली महापालिका तसेच ग्रामीण क्षेत्रामध्ये माझ्या मतदारसंघात कल्याण प्र झोपडपट्टी मुक्त करण्याचे उद्देशाने झोपरपट्टी यांचे पुनर्वसन प्रायोगिक तत्वावर करण्याच्या दृष्टिकोनातून कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्र तसेच ग्रामीण भागातील सर्व झोपडपट्टी आणि ठोस निधीची तरतूद करावी अशी मी मागणी करत आहे अध्यक्ष महोदय बाग क्रमांक चारशे बत्तीस पान तीनशे अध्यक्ष महोदय दाट लोकवासी असल्याने कल्याणपूर्व मतदारसंघात पिण्याच्या पाण्याची कमतरता आहे पिण्याच्या पाण्याचा तुतवडा दूर करण्यासाठी गरज आहे महाराष्ट्र स्वर्ण जयंती नगरोद्यान महाअभियान अंतर्गत कल्याण डोंबिवली महानगरपालिका पाणीपुरवठा सुधारणा योजनेच्या अंतर्गत माझे कल्याणपूर्व मतदारसंघातील शहरी व ग्रामीण भागात पाणी पुरवठा करणारे जलशुद्धीकरण केंद्र कालबाह्य झाल्यामुळे नवीन जलशुद्धीकरण केंद्र प्रस्तावित होणे आवश्यक आहे यामध्ये जलशुद्धीकरण प्रकल्प दरम्यान नवीन डी आय पाईपलाईन टाकणे तुटलेले पाईप बदलून त्या जागी नवीन पाईप बसवणे गरजेचे आहे तसेच कल्याणपुरामध्ये नवीन जल जलशुद्धीकरण प्रकल्पाची निवारणी करणे या कामे ठोस